मेष राशी. तुम्ही काही नवीन कामाचे नियोजन करू शकता. नोकरीत तुमच्यावरील कामाचा ताण वाढणार आहे. बाहेरच्या व्यक्तींपेक्षा तुमच्या जोडीदारावर विश्वास ठेवा. आज तुम्ही कदाचित सुट्टीच्या मूडमध्ये असाल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. वृषभ राशी. आज सरकारी नियमांचे काटेकोरपणे पालन करा. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे मन दुखावू नका. बेरोजगारांना नोकरीची संधी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून आदर मिळेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2. मिथुन राशी. आज कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवाल. सर्दी होण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या बुद्धिमत्तेचे व ज्ञानाचे कौतुक केले जाईल. विद्यार्थ्यांना प्रगतीचे नवीन मार्ग मिळतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. कर्क राशी. अपचन आणि गॅस टाळण्यासाठी पौष्टिक अन्न खा. व्यवसायातील ताणतणाव घरी येऊ देऊ नका. एखाद्या घटनेमुळे मन अस्वस्थ होऊ शकते. नवीन खरेदी करत असाल तर त्याबद्दल संपूर्ण माहिती घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. सिंह राशी. आज तुम्हाला जे करायचे आहे तेच करा. बुद्धिमान लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. पती पत्नींमधील संबंध गोड राहतील. राजकीय लोकांना चांगल्या संधी मिळू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. कन्या राशी. आर्थिक बाबींमध्ये आज अडचणी येतील. महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा, हरवू शकतात. तुमच्या कामगिरीबद्दल लोक तुमची प्रशंसा करतील. विद्यार्थ्यांना अभ्यासाची चिंता जाणवेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2. तूळ राशी. आज तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. समाजात तुमचे हक्क आणि मालमत्ता वाढेल. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. कमिशनशी संबंधित कामातून तुम्हाला फायदा होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. वृश्चिक राशी. आज सार्वजनिक ठिकाणी जाणे शक्यतो टाळा. कुटुंबातील एखाद्या सदस्याबद्दल चिंता राहील. चुकीच्या खाण्याच्या सवयींमुळे आरोग्य बिघडू शकते. तुमच्या मनात भविष्याबद्दल चिंता असू शकते. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. धनुराशी. तुमच्या सल्ल्याने लोकांची कामे होतील. कामाच्या ठिकाणी विरोधकांचा त्रास जाणवेल. रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी ताण येईल. आज अचानक जुन्या मित्रांना भेटण्याची संधी मिळेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. मकर राशी. आज तुमचा बराच वेळ फोनवर जाईल. कुटुंबात महत्त्वाच्या विषयावर तुमचे मत विचारले जाईल. तुम्ही पूर्वी केलेल्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल. आज अत्यंत महत्त्वाचे काम वेळेवर पूर्ण होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 7.
कुंभ राशी. आज फक्त तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. तुमच्या जोडीदाराला दिलेले वचन पूर्ण करा. आज तुम्ही तुमचे जुने कर्ज थोडेफार फेडू शकाल. कोणालाही न विचारता आज सल्ला देऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. मीन राशी. नकारात्मक लोकांच्या संगतीपासून दूर राहा. तुमच्या रोजच्या कामात निष्काळजी राहू नका. मानसिक उदासीनतेमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आज जास्त कामाच्या ताणामुळे अंगदुखी जाणवेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4.